महत्त्वाची बातमी, मराठा आरक्षणासंदर्भातली बातमी आहे. माजी न्यायमूर्ती शिंदे समितीचा दुसरा आणि तिसरा अहवाल राज्य सरकारनं आता स्वीकारलाय. यानंतर झालेल्या मराठा उपसमितीच्या बैठकीत आणि सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देणं हे कायदेशीरदृष्ट्या अवघड आहे असं विधान चंद्रकांत पाटलांनी केलंय. तर मराठ्यांशी गद्दारी करू नका असा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय.
ॲडमिशनला मी उच्च शिक्षण मंत्री आहे, तर अनेक जण काल परवापर्यंत मराठे होते, कुणबी दाखला मिळाला आणि त्यांनी ओबीसीतून ॲडमिशन घेतलं. पण सरसकट सर्व मराठ्यांना कुणबी करा याची खूप कायदेशीर अडचण आहे असं वारंवार आलं.
फक्त समाजाशी गद्दारी करून सरकारने समाजाला धोका देऊन इतकं वाईट पाऊल उचलू नये एवढंच म्हणणं आहे. लक्षात असू द्या, तुमची चालबाजी चालली ना आजच्या बैठकीतून, आता आम्ही ती मोडून काढणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.